तर बाप्पाच्या आगमनानं सर्वत्र भक्तिमय वातावरण झालंय. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी अर्थात आदेश बांदेकर यांच्या घरी सुद्धा दरवर्षीप्रमाणे यावर्षी बाप्पांचं आगमन झालं. विशेष म्हणजे गणपती बाप्पाच्या या दिवसांमध्ये संपूर्ण बांदेकर कुटुंबीय एकत्र येतात आणि धमाल करतात. या निमित्तानं आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आणि सोहम बांदेकर यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी.
तो उत्साह खरं तर दररोज असतो, पण तो उत्साहाचा आनंद वेगळा असतो जेव्हा बाप्पा इकडे असतो. आज सगळेच घरचे एकत्र आहे, जे नेहमीच आहे, पण बाप्पांच्या वेळी एकदम वेगळं आहे. काय सांगाल?
खरंच आहे, बाप्पा येणं, बाप्पा कुटुंबात म्हणजे आल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा होणं आणि मग बाप्पा या भाद्रपद महिन्यामध्ये आपल्या कुटुंबाला भेटायला येतो, त्यामुळे अख्खं बांदेकर कुटुंब खूप उत्साहात असतं. आणि आतासुद्धा त्याची मनोभावे पूजा करून आता व्यवस्थित सगळ्या घरातल्या, म्हणजे आमच्याकडे जशी पद्धत आहे की दुर्वा वाहण्याची, त्या पद्धतीने बाप्पा आता आलेले आहेत. आणि आता आम्ही त्याच्यासाठी, तो आमच्यासाठी काय करतो यापेक्षा आम्ही त्याच्यासाठी आता काय करतो हे जास्त महत्त्वाचं आहे.
नाही, दिवस असतात तरी कसे सगळ्या कुटुंबासाठी, त्याबद्दल काय सांगाल?
अरे धमाल असतात, म्हणजे सात दिवस गणपती असतो. अ, चौथ्या दिवशी अ, गौरी आगमन, म्हणजे तेरड्याची गौर असते आपल्याकडे आणि तीही मुक्याने आणायची असते, मीच आणते ती. आणि अ, छान मस्त सात दिवस कसे जातात ते कळत नाही. पूर्ण पॉवर पॅक्ड कार्यक्रम असतो. ही मुलं प- अ, हजार दुर्वा वाहतात प्रत्येक, म्हणजे हा इंडिव्हिज्युअली हजार दुर्वा वाहतात. आता ते इतकं, आणि अथर्व शीर्ष म्हणतो आम्ही सगळेजण बसून एकवीस वेळा, आणि असे जेवढं त्याच्यासाठी करता येईल आणि मनापासून करता येईल तेवढं कमी. आणि सर्वात यू एस पी असतो तो त्याची आरती, आणि त्याच्यासाठी आमचा असा अ, असं हो अक्षरशः, आणि आरती नाही चुकवायची किंवा थांबायचं रात्रीपर्यंत का तर आरती मिळायला पाहिजे, तर ती गंमतच असते, मेस्मराइज्ड असतं सगळं.
खूप खूप धन्यवाद तुमच्या गप्पा मारला. Thank you so much, thank you so much, thank you.